नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोहोचलेली आहे. ठरलं तर मग या मालिकेत नवीन वळण आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ठरलं तर मग या मालिकेत सध्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर आल्यानंतर सुभेदार कुटुंबीय आणि मधुभाऊ यांनी सायली आणि अर्जुनला त्रास देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे दोघांना एकमेकांशी बोलताही येत नाही. मधुभाऊंनी सायलीला सक्त ताकीद दिली आहे की सायली अर्जुनला भेटली तर त्यांचे मेलेले तोंड पाहावे लागेल. त्यामुळे मालिकेच्या येणाऱ्या भागात अर्जुन हा सायलीपर्यंत पोहोचतो खरा, पण त्याचे बायकोसोबत बोलणेच होत नाही. त्यामुळे एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये मधुभाऊ अर्जुनला सायलीपर्यंत पोहोचू देत नाही. मधुभाऊ हे खलनायक भूमिकेत आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. गेल्या काही दिवसात तेच तेच कथानक दाखवण्यात येत असल्यामुळे प्रेक्षकांकडून टीका करण्यात येत आहे. प्रेक्षक मालिकेवर प्रचंड नाराज झाले आहेत. एका आठवड्याहून अधिक काळ एकच प्रसंग दाखवला जात आहे आणि मालिका पुढे सरकत नाही, अशी टीका ठरलं तर मग या मालिकेवर होताना दिसत आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य सोडल्यास कोणतेच गुपित उघड झाले नाही. त्यामुळे प्रेक्षक मालिकेवर खूप नाराज झाले आहे. अनेक प्रेक्षकांनी ही मालिका बघणंच सोडून दिलं आहे. त्यामुळे या मालिकेसाठी हा मोठा धक्का आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.